नमस्कार मित्रांनो, old mahabaleshwar येथील पंचगंगा, महाबळेश्वर, krishnabai mandir आणि वाई येथील प्रसिद्ध ganpati मंदिराची सैर आज मी तुम्हाला घडवणार आहे. यापैकी कृष्णाबाई मंदिराची आश्चर्यचकित करणारी माहिती मी तुम्हाला देणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वर्षाचे 12ही महिने पर्यटकांची रीघ असलेले महाबळेश्वर हे तुम्हाला माहीत आहेच. ओल्ड महाबळेश्वरचा हा परिसर सह्याद्रीच्या घनदाट जंगलाने व्यापलेला असून समुद्रसपाटीपासून साधारणतः 1350 मीटर उंचीवर वसलेला आहे. तर प्रथम वळूया पंचगंगा मंदिराकडे. मंदिराकडे जाताना फरशीच्या रस्त्याच्या दुतर्फा खेळणी, भेटवस्तू इत्यादीची दुकाने आहेत. पंचगंगा मंदिर हे महाबळेश्वरमधील एक अतिप्राचीन मंदिर असून कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री या 5 नद्यांचे जलस्रोत इथे एकत्र येतात, म्हणून याला पंचगंगा हे नाव पडले. एकत्र येऊन एका रेखीव अशा दगडी गायमुखातून बाहेर पडते. हे गायमुख निरखून पाहिले असता त्या गायीच्या पोटाखाली तिचे वासरूसुद्धा कोरण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे वर्षाचे 12ही महिने हे पाणी येत असते. आणि हे पाणी नक्की कुठून येते हे एक रहस्यच आहे. आपल्या पूर्वजांच्या बुद्धिमत्तेला आणि कल्पकतेला सलाम. हे मंदिर साधारणतः 4500 वर्षापूर्वीचे आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 16व्या आणि 17व्या शतकात झाला आणि ही जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराज आणि चंद्रराव मोरे यांनी उचलली. पंचगंगा मंदिराच्या आवारातच रुद्रेश्वराचे मंदिर आहे, त्याची भव्यता आपण पाहूया. पुढे गेल्यावरती डाव्या बाजूला महाबळेश्वराचे आणि उजव्या बाजूला अतिबळेश्वराचे मंदिर आहे. दोन्ही मंदिरे भगवान शंकराची असून दोन्हीही मंदिरे त्रेतायुगात बांधली गेली असावी असे सांगितले जाते. तर हे आहे अतिबळेश्वराचे मंदिर. मंदिराच्या आवारात नंदीच्या अनेक अपूर्ण मूर्तींचे अवशेष आहेत. atibaleshwar म्हणजे परमशक्तिमान शिव. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत असून दगडी बांधकामात सौंदर्यपूर्ण रचना दिसून येते. मंदिराच्या गाभाऱ्यात पवित्र असे स्वयंभू शिवलिंग आहे. विशेष म्हणजे इथला नंदी खूप रेखीव आणि अलंकारांनी सजवलेला आहे. येथील शांतता आणि पवित्र वातावरणामुळे इथे येणाऱ्यांना एक मानसिक शांती मिळते. आता आपण एका वेगळ्या मंदिराकडे जाणार आहोत.
हे आहे नवे krishnabai mandir. इथे पंचगंगा मंदिरासारखेच गायमुखातून पाणी येते. कृष्णा मंदिराच्या उगमाला समर्पित हे मंदिर अनेक वर्षे घनदाट जंगलामध्ये जपलेले व दुर्लक्षित होते. पुढे स्थानिक लोक आणि इतिहास संशोधकांनी या मंदिराचा शोध घेतला, तिकडे जाण्यासाठी रस्ता तयार झाला आणि नंतर मग हळूहळू हे पर्यटकांचे आकर्षण झाले. हे मंदिर पंचगंगा मंदिरानंतर बांधले गेले असावे, कारण त्या मंदिराच्या तुलनेत हे अधिक व्यवस्थित आणि सोयीसुविधांनी युक्त आहे. आता आपण वाईला आलो आहोत. महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीकाठी असलेल्या या ठिकाणाला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. इथे खूप मंदिरे आहेत, त्यापैकी दंडकारण्य ganpati किंवा ढोल्या ganpati मंदिर हे प्रमुख आहे. याचे बांधकाम 1762 साली पेशवे काळात झाले. त्यामुळे पेशवेकालीन स्थापत्यशैलीचा प्रभाव या मंदिराच्या बांधकामावर दिसून येतो. या मंदिराच्या गर्भगृहातील गणपतीची मूर्ती 10 फुटांची असून अखंड काळ्या दगडात कोरलेली आहे. खरं सांगायला गेलं तर हा आतापर्यंत मी पाहिलेला सर्वात रेखीव ganpati होता. या मंदिराच्या शेजारीच काशी विश्वेश्वराचे मंदिर आहे. या मंदिरापुढील दीपमाळ आणि भव्य सभागृह तुमचे लक्ष वेधून घेतात. आता लक्षात आले याला दक्षिण काशी का म्हणतात ते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. माझे कंटेंट आवडल्यास लाईक करा आणि नवे असल्यास सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.